नमस्कार, D N A Marathi या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ठाकरे गटाकडून लोकसभेसाठी तुल्यबळ उमेदवार असणारे सुभाष भोईर यांनी निवडणुकीतून माघार घेतल्याने खासदार श्रीकांत शिंदे यांच्यासमोर उमेदवार नाही अशी स्थिती निर्माण झाली होती. मात्र ठाकरेंच्या शिवसेनेकडून ठाणे जिल्हाप्रमुख kedar dighe यांच्या नावाची चर्चा सुरू झाल्याने मतदारसंघात शिंदे विरुद्ध दिघे अशी लढत पाहायला मिळणार आहे. तसेच याची उत्सुकता मतदारसंघामध्ये देखील आहे. दिवंगत शिवसेना नेते anand dighe यांचे मोठे कार्य कल्याण लोकसभा क्षेत्रात आहे. येथील बहुसंख्य समाज हा दिघे यांना मानणारा आहे. विशेष म्हणजे कल्याण लोकसभेत महाविकास आघाडीचा उमेदवार कोण यावर बरेच दिवस चर्चा सुरू होती. या चर्चेतून आनंद दिघेंचे पुतणे केदार दिघेंचं नाव पुढे येते. कल्याणमधून मुख्यमंत्री eknath shinde यांचे पुत्र श्रीकांत शिंदेंची उमेदवारी जवळपास निश्चित झाली. त्यांच्या विरोधात ठाकरे केदार दिघेंना तिकीट देण्याचं बोललं जाते. मात्र शिंदेंची शिवसेना विरुद्ध ठाकरेंची शिवसेना अशा लढतीपेक्षाही कल्याण मतदारसंघ स्थानिक गटबाजी आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या भूमिकेनं चर्चेत राहिलाय. कारण स्थानिक भाजपनं कल्याणच्या जागेवर दावा सांगितलाय, तर बारामतीत शिवतारेंच्या भूमिकेनं ठाण्यातली अजित पवारांची राष्ट्रवादीही इशारा देते.